मित्रांनो, सगळ्यात मोठी तोफ रायफल 8181.
16/10/2025ला दुसरा बैल मैदान आहे, या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे 17/10/2025 पाच पांडव केसरी, एक जुना पारंपरिक मैदान, शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पाच पांडव केसरी दुसरा बैल मैदान 17 ऑक्टोबर 2025 ला. आणि बैलगाडी क्षेत्रातलं एक सर्वात मोठं मैदान, शिवसेना पहिला अधिवेशन श्रीनाथ केसरी, सांगली जिल्हा शिवसेना सांगली जिल्हा नोव्हेंबर 2025 भव्य आणि दिव्य असं ओपनचा रणसंग्राम पाहायला मिळणार आहे.
इकडं अच्युत ड्रायव्हर आहे ते.
प्रथम क्रमांक आहे फॉर्च्युनर गाडी, 2ला थार गाडी आहे, 3ला ट्रॅक्टर आहे, 4ला सुद्धा ट्रॅक्टर आहे, 5ला ट्रॅक्टर आहे, 6ला बुलेट गाडी आहे, 7ला पल्सर गाडी आहे, 8ला शाईन गाडी आहे, 9ला शाईन गाडी आहे, 10ला आणि या मैदानामध्ये प्रत्येक गट पास करणाऱ्याला या ठिकाणी
बघू शकता रायफल आज ज्या रायफलनं अख्खं महाराष्ट्र अख्खा 14 देशात गाजवलं आणि आपलं नाव उंचावर नेलं, मालकाचं नाव बघू शकता.
21,000 दिली जाणार आहे.
आणि मित्रांनो, देवाभाई
सांगली जिल्ह्यावरती भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे 9 नोव्हेंबर 2025.
बघू शकता, देवाभाई ही जोडी आज पळणार आहे. आणि इकडं आपले रील स्टार अच्युत ड्रायव्हर,
या सुवर्ण संधीचा लाभ गाडीचा जो पंच तात्या.
या सर्वांच्या नजरा लागल्या ह्या गाडीवर. खरोखरच ही गाडी आता खाली पळा निघालेली आहे.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी मैदान भाऊबीजेचा दुसरा दिवस वडलंगी सातेवाडी, सातेवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी मैदान, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 24 ऑक्टोबर 2025 भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान.
देवाभाई आणि रायफल 8181.
प्रथम क्रमांक 1,01,000, 2 81,000, 3 61,000, 4 41, 5 21, 6 21, 7 15, 8 ला 11,000 आणि 9 ला 10,000.
गाडीला बघण्यासाठी बघू तर प्रेक्षक बघा मित्रांनो, गाडीला बघण्यासाठी भरपूर प्रेक्षक ह्या गाडीला बघण्यासाठी.
त्याचप्रमाणे ट्रॉफी फायनल देखील या ठिकाणी मैदानात आहे.
सगळ्यांचा आवडता रायफल 8181 किकली मैदानात.
1 ला 15, 2 ला 10, 3 ला 7, 4 ला 5, 6 ला 2, 7 ला 2, 8 ला 2 आणि 10 ला 2, 9 ला 2,000. मौजा सातेवाडी 24 ऑक्टोबर 2025 ला भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे. त्याचप्रमाणे भैरवनाथ यात्रा उत्सव काजल शिंदेवाडी आयोजित भैरवनाथ केसरी मैदान, मौजे काजल, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, रविवार दिनांक 19/10/2025.
बघा बघा रायफल, रायफल बघू शकता.
प्रथम क्रमांक 1,01,111, 2 ला 71,000, 3 ला 51,000, 4 ला 41,000, 5 ला 61,000, 6 ला 21,000, 7 ला 11,000. मौजे काजल शिंदेवाडी भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे 19/8/2025. मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा, 6 नोव्हेंबर 2025. मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा, एक आदत एक बैल मैदान आहे 6 नोव्हेंबर 2025.
आता सोडलेलं नाही.
त्याचप्रमाणे भव्य आणि दिव्य असं दोस्ती केसरी कैलासवासी अगतराव नाना देशमुख व कैलासवासी शामराव मामा डेळे यांच्या पुण्य स्मरणानिमित्त एक आदत एक बैल मैदान,
कसा हाय रग म्हणतात रग.
माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
18/10/2025 ला.
ऐकत नाही हो, ऐकत नाही. जबरदस्त आहे.
2ला 71, 3ला 51, 4ला 21, 5ला 21, 6ला 11, 7ला 10,000 आणि 8ला 10,000. क्वार्टर फायनलसाठी 1ला 10, 2ला 7, 3ला 5, 4ला 3.